नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात महायुतीचं सरकार येऊनही शिंदे गटाच्या 4 आमदाराला बसतोय सर्वात मोठा धक्का. एकनाथ शिंदेंचं ठरलंय उपमुख्यमंत्रीपद घेणार, पण शिवसेनेच्या या 4 नेत्यांना मिळणार डच्चू. त्यासाठी 4 माजी मंत्र्यांसाठी मानला जातोय सगळ्यात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राज्यात महायुतीला बहुमत मिळाले असले तरी 8 दिवस उलटूनही मुंबईमध्ये मुख्यमंत्री ठरू शकलेला नाहीये. तसेच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली असून शिंदे हे गृहमंत्री पदासाठी आग्रही असल्याची चर्चा आहे. महायुतीत एकीकडे गृहकलह निर्माण झाला आहे तर दुसरीकडे सरकार स्थापनेवरून वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या असतानाच एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली आहे. मात्र या सर्व चर्चा आता मागे पडून एकनाथ शिंदे शिवसेनेत मंत्रिपदावर कोणाची वर्णी लावणार यावर चर्चा सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाकडून शपथविधीची तयारी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनीही त्यांच्या विश्रांतीच्या काळात संभाव्य मंत्र्याची यादी तयार केली असल्याची माहिती समोर येते आहे. तर एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेण्यासाठी तयार आहेत. भाजपच्या नेतृत्वातील या सरकारमध्ये शिंदे सेनेकडून नव्या जुन्यांचा मेळ घातला जात असल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांना गृह खाते हवे असल्याची चर्चा आहे. दरम्यान त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी मी उपमुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत नाही हे स्पष्ट केलं आहे. येत्या 5 डिसेंबरला महायुती सरकारच्या आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडतोय. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा आणि मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे गटाला 12 ते 13 आणि अजित पवार गटाला 8 ते 9 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपला 22 ते 23 मंत्रिपदं मिळू शकतात. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून कोणाला संधी मिळणार आणि कोणाला डावलले जाणार याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांचे 57 आमदार निवडून आले आहेत. यातील बहुतेक माजी मंत्री पुन्हा निवडून आले आहेत. याशिवाय गेल्यावेळी संधी मिळाली नाही अशांनी देखील गुडघ्याला बाशिंग बांधलंय. त्यातील अनेकांनी कित्येक महिन्यापासूनच कोट शिवून ठेवले आहेत. या कोटावरील धूळ झटकण्याचा मुहूर्त जवळ आल्याची त्यांना खात्री वाटते. एकनाथ शिंदे दरेगावातून ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी दाखल झाल्यानंतर अनेक आमदारांनी आणि नवनिर्वाचित आमदारांनी त्यांची भेट घेतली आहे. तर शिवसेनेच्या कोणत्या आमदारांना मंत्रिपदावर स्थान मिळणार आणि कोण डेंजर झोनमध्ये आहे याची सुद्धा यादी समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटातील 4 विद्यमान मंत्र्यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे 4 विद्यमान मंत्र्यांना डावलण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामध्ये दीपक केसरकर, संजय राठोड, अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत हे 4 मंत्री डेंजर झोनमध्ये आहेत. यातील प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत. मात्र त्यांच्या जागेवर कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे.
मागील सरकारमध्ये मंत्रिपदाच्या वेटिंग लिस्टवर असणारे भरत गोगावले, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर यांना यावेळी मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. तर डेंजर झोनमधील 4 विद्यमान मंत्र्यांना डच्चू मिळाल्यानंतर हे शिवसेनेचे 4 नवे चेहरे मंत्रिमंडळात दिसण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय दादा भुसे, शंभूराज देसाई आणि उदय सामंत यांचे मंत्रिमंडळातील स्थान अबाधित राहण्याची शक्यता आहे. तर अर्जुन खोतकर यांच्यासारख्या नव्या चेहऱ्याला पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. तर गेल्यावेळी 9 जणांना संधी मिळाली होती, यंदा नव्या दमाच्या आमदारांची शिवसेना शिंदे गटातून मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामध्ये विधान परिषदेचे आमदार भावना गवळी यांच्याही नावाचा समावेश होण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटातील विद्यमान मंत्री दीपक केसरकर, विद्यमान मंत्री संजय राठोड, अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांना सुद्धा मंत्रिपदातून डच्चू मिळण्याची शक्यता आहे. या चारही मंत्र्याचा कार्यकाल अत्यंत वादग्रस्त ठरल्याची माहिती समोर येते आणि याच मुद्द्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा या 4 मंत्र्याच्या मंत्रिपदाला विरोध केला जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी आजारी असताना दरेगावी संभाव्य मंत्रिपदाची यादी तयार केली आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून अर्जुन खोतकरांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. तर अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत यांना मंत्रिपदातून डच्चू देऊन त्या ठिकाणी संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. दरम्यान बच्चू कडूंना मिळालेलं मंत्रिपद सुद्धा यावेळी आता शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. तर बच्चू कडू ऐवजी त्या अर्थी कोणत्या चेहऱ्याला त्या ठिकाणी संधी दिली जाणार हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दादा भुसे यांना मंत्रिपदावर कायम ठेवण्याची शक्यता वर्तवली जाते. तर एकनाथ शिंदे यांनी नवीन चेहऱ्याला संधी देऊन जुन्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचा निर्णय आपल्याला योग्य वाटतो का? तर राज्याचा कार्यभार कोण चांगल्या पद्धतीने बघू शकतं, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.